तेथे मनुष्याचे काय आहे?
जे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? मनुष्य हा कठपुतळीचा खेळ आहे. तरी मनुष्यानं अहमभावामध्ये जगू नये. कारण इथून पटांना गाथेमधला तुम्हाला सांगितला सार, आता ज्ञानेश्वरी मधला सार, देव मिळावा, देव भेटावा यासाठी काय आहे सार, एका शब्दात आम्हाला सांगा. जसे मगाशी गाथेमधला सार सांगितला, काय माणसानं गुरमी राहू नये. गुरमी काढली की इथे शून्य होते, शून्य झाला की तुम्ही खऱ्या अर्थानं ब्रह्मत्वाला फसला. ब्रह्मज्ञान एके दिवशी कळे तरी तत्काळ गळे हा अभिमान. जे अहंकार, अभिमान, षडविकार दूर झाला होतात आणि षडविकार आता सहा दूर होतात ते होतात, पण आता पाच तयार झाले. व्हॉट्सॲप, ट्विटर, इंस्टाग्राम, युट्यूब, बायको नवऱ्याच्या संबंध राहिले नाही, कारण हे सगळं मोबाईलवर चालतं. एवढं दुर्दैवी आणि माणसा माणसाचे जी माणुसकी आहे ती जिव्हाळा नाहीसा होत चालला या मोबाईलमुळे. संत विचार दुरावले, त्यामुळे उद्या पोरं लाता घालणार याच्यात 100% नाही. कितीही प्रॉपर्टी कमवा, कितीही काय करा, अनेक उदाहरण घडली, पण वेळ अभाव मी तुम्हाला ते मोठ्यांची उदाहरण देऊ शकत नाही. तरीही आपण प्रेमानं, कारण पुण्यच मिळवायचं, पुण्याशिवाय काहीच मिळत नाही. पुण्याशिवाय सात्विक मुलगा जन्माला येत नाही, पुण्याशिवाय आईवडिलाची धन्यता होत नाही, पुण्याशिवाय वारकरीची संगत मिळत नाही, पुण्याशिवाय. आणि पुण्य मिळायसाठी संत विचारानं प्रमाण केलं पाहिजे. संत काय सांगतात की गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला, पवित्र माळ घाला तुळशीची, भगवंताचं नामचिंतन अखंड करा, कारण ज्याच्यासाठी केलं ते सुद्धा उद्या काय करतील, आपल्याला दगा देतील. हे नाही मग अंतकाळी तुम्हाला कळूनच येईल. म्हणून तुम्ही प्रेमानं एकमेकांना सगळ्यांनी हाताने टाळी वाजवा, मुखानं नामचिंतन करा. विठोबा रखुमाई.
ए सोहम, सोहम, फोटो घे म्हटलं की एक फोटो घे ना. ए मूर्खा, उठून घे ना. सोहम, ए उठून घे की.
विठोबा
रखुमाई.
फुलं.